आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, नकारात्मक आणि फालतू विचार कसे थांबवायचे. आपल्या सगळ्यांना नकारात्मक विचार करायला अजिबात आवडत नाही, पण हे विचार आल्याशिवाय काही राहत नाही. छोट्या छोट्या गोष्टींविषयी आपण नकारात्मक विचार करतो आणि हळूहळू ही निगेटिव्हिटी आपल्यावर अधिराज्य गाजवायला लागते. हे असले विचार आपल्या मनाला किती त्रास देत आहेत हे आपल्याला चांगलंच माहिती आहे, पण आत्ता त्यांना थांबवण्याची वेळ आली आहे. जर तुम्हाला खरोखरच या नकारात्मक विचारांपासून जर दूर जायचं असेल तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. 1. सकारात्मक गोष्टींकडे लक्ष द्या. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण जीवनात चांगल्या गोष्टींचा विचार करू तेव्हा आपल्या मनात नकारात्मक विचार कमी होतात. उदाहरणार्थ, तुमच्या रोजच्या कामातल्या छोट्या छोट्या आनंदांचा विचार करा. आजचे वातावरण खूप चांगले आहे, माझा मित्र मला भेटला, अशा गोष्टींचा विचार करा. क्रिया. एक जर्नल ठेवा ज्यात तुम्ही दररोज चांगल्या गोष्टी लिहू शकता. या गोष्टी तुम्हाला आनंद देतील आणि त्या गोष्टींकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन सकारात्मक बनून जाईल. 2. दररोज आभार व्यक्त करण्याची सवय लावा. तुमच्या जीवनातल्या चांगल्या गोष्टींसाठी आभार व्यक्त करणे तुमच्या मनाच्या सकारात्मकतेसाठी खूप महत्त्वाचे आहे. उदाहरण, आज मला चांगला सूर्योदय पाहायला मिळाला, माझ्या कुटुंबातील लोक माझ्या सोबत आहेत. क्रिया. रात्री झोपण्या अगोदर पूर्ण दिवसात झालेल्या छोट्या छोट्या गोष्टींविषयी आभार व्यक्त करा. 3. ध्यान करा. ध्यान तुम्हाला मानसिक शांती देते आणि नकारात्मक विचारांना थांबवण्यासाठी मदत करते. क्रिया. तुम्ही 10-15 मिनिटं शांत बसून श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुमच्या मनात आलेले विचार थांबवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा पुन्हा मन एकाग्र करण्याकडे लक्ष केंद्रित करा. मन कितीही भरकटलं तरी त्याला पुन्हा आणण्याचा प्रयत्न करत राहा. फायदा, या प्रक्रियेमुळे तुमचं मन एकाग्र आणि शांतीपूर्ण होईल. 4. सकारात्मक लोकांशी संपर्क ठेवा. सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी सकारात्मक लोकांशी संवाद करा. त्यांच्याशी गप्पा मारणे किंवा वेळ घालवणे तुम्हाला प्रेरित करेल. क्रिया. तुमच्या संपर्क यादीतून सकारात्मक व्यक्तींना ओळखा आणि त्यांच्यासोबत वेळ घालवा. फायदा, तुम्हाला सकारात्मक विचारांची एक ऊर्जा मिळेल. 5. नकारात्मक विचार लिहून काढा. तुमचे नकारात्मक विचार एका कागदावर लिहून ठेवा. हे विचार तुम्हाला महत्त्वाचे वाटणार नाही. क्रिया. तुम्ही त्यांना जाळा किंवा फेकून द्या. त्यामुळे तुम्हाला एक हलका अनुभव होईल. 6. स्वतःची टीका करणे बंद करा. प्रत्येकजण चुकी करू शकतो, पण आपण त्या चुकांवरच जर अडकून राहू तर आपण स्वतःला कोसत राहू. क्रिया. तुम्ही चुकले तरी त्यातून शिकता आलं पाहिजे. आपल्याला पुढे कसं जाता येईल या विचारांवर लक्ष केंद्रित करा. 7. वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. भूतकाळाच्या वाईट आठवणी आणि भविष्याची चिंता टाळा. क्रिया. जेव्हा तुम्ही काम करत असाल तेव्हा त्यावर लक्ष केंद्रित करा. जेवताना फक्त जेवणाचा आस्वाद घ्या. फायदा, तुम्हाला वर्तमानात राहायला मदत होईल. 8. सकारात्मक साहित्य वाचा आणि ऐका. प्रेरणादायक पुस्तकं, पॉडकास्ट आणि व्हिडिओ तुमच्या मनाला ऊर्जित करतात. क्रिया. रोज 10-15 मिनिटं एखाद्या प्रेरणादायक गोष्टीला द्या. त्यातलं ज्ञान तुम्हाला सकारात्मकता देईल. 9. स्वतःसाठी ठराविक वेळ काढा. तुमच्या दैनंदिन रुटीनमध्ये काही मिनिटे स्वतःसाठी ठेवा. क्रिया. या वेळेत तुम्ही तुमच्या विचारांचे निरीक्षण करा. तुम्ही कोणत्या गोष्टीत अडकले आहात हे पहा.
10. फालतू गोष्टींवर ऊर्जा वाया घालवू नका. प्रत्येक गोष्ट महत्त्वाची नसते. उगाच चिंतेत राहण्याऐवजी योग्य गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. क्रिया. तुमच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी ओळखा आणि त्यांच्यावर लक्ष केंद्रित करा. कन्क्लुजन. या सर्व पद्धती आपल्याला नकारात्मक आणि फालतू विचारांपासून मुक्त होण्यास मदत करतील. लक्षात ठेवा, तुमच्या विचारांवर नियंत्रण ठेवण्याची ताकद तुमच्या हातात आहे. तुमचं मन शांतीत आणि सकारात्मकतेत राहो अशी शुभेच्छा. या पद्धती तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवतील. तुम्हाला यातील कोणतीही पद्धत प्रयोग करून पाहायची आहे का? कृपया कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओसह.